कळंबकरांच्या उपनगराध्यक्षपदाकडे नजरा; उपनगराध्यक्षपदी शितल चोंदे यांची कळंबच्या जनतेतून मागणी. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कळंब: राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या असून त्यामुळे आता प्रत्येकालाच पालिकेची पहिली बैठक कधी होणार याची उत्सुकता लागली आहे. कळंब नगरपालिकेचे कारभारी सौ. सुनंदाताई शिवाजी कापसे ह्या निश्चित झाल्या आहेत. त्यामुळे आता नूतन नगरसेवकांना पालिकेची बैठक कधी होते याकडे शहरवासियांचे नजरा लागल्या आहेत.
चला एकदा विक्टरी साईन करा सगळे.
उपनगराध्यक्षपदी शितल चोंदे यांच्या नावाची शहरवासियांमधून मागणी होत असून चर्चेला उधाण आले आहे. येथील नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदी महायुतीच्या सौ. सुनंदाताई कापसे 2554 मताने विजयी झाल्या आहेत. त्याचबरोबर महायुतीचे 10 नगरसेवकही निवडून आणण्यात यश आले आहे. तर शिवसेना ठाकरे गट व काँग्रेस यांच्या पदरात केवळ 10 नगरसेवक निवडून आणण्यात यश आले आहे. मात्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुपडा साफ झाला आहे. ही निवडणूक तिरंगी झाली होती, मात्र दोन्ही राष्ट्रवादींना एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही. या नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवार रिंगणात होते. त्यात शिवसेना भाजप महायुतीच्या सौ. राणी उर्फ सुनंदाताई शिवाजी कापसे या नगराध्यक्षपदासाठी विजयी झाल्या आहेत. तर उपनगराध्यक्षपदासाठी शितल चोंदे यांच्या नावाला शहरात चांगलेच चर्चेला उधाण आले आहे. यावर पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील याकडे सर्व शहरवासियांचे लक्ष लावून राहिले आहे. तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा. धन्यवाद.
समोर सर.
असं थोडं मागं सारखा म्हणजे ही होत पाहिजे. हा.
चला एकदा विक्टरी साईन करा सगळे.
हा हा. जय भवानी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.